नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण नवरात्री स्पेशल उपवासाची थाळी घेऊन आलो आहे व्हिडिओमध्ये. तर आपण या व्हिडिओमध्ये सहा रेसिपी बघितल्या आहेत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला रेसिपी व्यवस्थित कळतील. सुरुवातीला आपण बटाट्या वड्याचे सारण बघतोय. तर सारण तयार करण्यासाठी आपण एका छोट्या पॅनमध्ये, तडका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. तिच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि जिरे बारीक करून त्याचा तडका बनवतोय. तुम्ही जर जिरे खात नसाल तर जिरे स्किपही करू शकता. बटाटा मॅश करून ठेवला आहे. आपण पदार्थ भरपूर बनवत असल्यामुळे आपण एक एक गोष्ट डिटेलमध्ये नाही सांगितलेली. तर बटाटे आपण मॅश करून घेतले, त्यामध्ये फक्त तडका घालतोय. तर आपण आता हा तडका तिच्यामध्ये घातला आणि तिच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवतोय. हे झाल्यानंतर आपण याच्या नंतर आपण कोशिंबीर, तर काकडी घेतली आपण आणि बारीक चिरलेला ॲपल आहे. तर तेल गरम करून जिऱ्याचा तडका घालणार आहोत आपण. तर तेला तेलामध्ये जिरे टाकून आपण आता हे तडका आपण ॲपल आणि काकडीमध्ये घातला आहे. तिच्यामध्ये आता तीन चार चमचे दही ॲड करणार आहोत आणि चवीपुरतं मीठ घालायचं, मिक्स करायचं. आपली उपवासाची कोशिंबीर रेडी. आता आपण हे पाणी गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. हिच्यामध्ये काशीफळ घालतोय. काशीफळाला देव डांगर किंवा लाल भोपळा असंही म्हटलं जातं. तर हिच्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरतं मीठ घालतोय. आता हे आपण व्यवस्थित शिजवून घ्यायचं. याच्यासोबत आपण आता पनीरची रेसिपी बघतोय, जे उपवासाचं मलाई पनीर आपण बनवणार आहे त्याची. तर मी दहा पंधरा काजू भिजत घातले होते, त्याच्यासोबत मोठे दोन क्यूब आपण पनीरचे घालतो आणि त्याची बारीक पेस्ट अशी आपण मिक्सरमधून काढून घेतली आहे. आता पॅनमध्ये आपण एक चमचा तूप गरम करायला ठेवतोय. यामध्ये जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की याच्यामध्ये आपण मिरची घालणार आहोत, जी आपण पेस्ट करून घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट किती घालायचं ते तुम्ही ठरवा. तर मी याच्यामध्ये मिरची घातली आहे आणि यानंतर हे हे फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरचीचे तिखट घालणार आहोत. तुम्ही खात असाल तर लाल मिरची घाला, नाही तर स्किपही करू शकता. तिखट फ्राय झालं की आपण त्यामध्ये आपण जी पनीर आणि काजूची पेस्ट बनवली होती ती घालणार आहोत.
तर आपण आता ती पेस्ट याच्यामध्ये घातली आणि ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्याला छान शिजू द्यायचं कमी गॅसवर. तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल. ही रेसिपी उपवासाची आहे पण एकदम छान आहे आणि रेग्युलर आपण शेंगदाण्याची आमटी वगैरे खातो, पण ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा मैत्रिणींनो, तुम्हाला नक्की आवडेल. आता हे आपले ग्रेव्ही शिजून झाली, तुम्ही याला थोडंसं घट्टही ठेवू शकता किंवा पाणी घालून त्याला थोडंसं पातळही करू शकता, पण खूप पातळ ही रेसिपी छान लागत नाही, ही ग्रेव्ही छान लागणार नाही, तर थोडीशी घट्टसरच ही रेसिपी असते. तर आता आपण पाच मिनटं याला शिजायला ठेवलं होतं, तर ते छान शिजलं. आता याच्यामध्ये आपण पनीरची क्यूब टाकू. आपण पनीर फा फ्राय करून घेतलेलं नाही आहे, आपण तसंच पनीर याच्यामध्ये घालतो. एकदम छान अशी आपली रेसिपी, टेस्टी आणि उपवासाची एकदम चवदार रेसिपी आपल्या घरच्या घरी आणि छान तयार होते. तर आपले हे मलाई पनीर एकदम छान तयार होतं. याच्यामध्ये दोन टेबलस्पून आपण दही घालणार आहोत, तर ते फेटून घालायचं आणि आपण सगळ्यात शेवटी हे दही घातले, कारण दही जर आधी घातलं तर ते हिच्यामध्ये फाटतं आणि आपली जी आता ग्रेव्ही अशी स्मूथ दिसतीये ती दिसणार दिसली नसती. तर आता दही घातल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालतोय.
मीठ घातलं की आपण
याला थोडा वेळ शिजू देऊ व्यवस्थित, त्याची छान एक वाफ घेऊ. मीठ मिक्स झालं की आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. आता हे होईपर्यंत आपण <clears throat> तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला ह्या रेसिपी आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा. बघा आपल्या रेसिपीला आता छान तूप सुटलं आहे. आता आपली रेसिपी छान रेडी झाली आहे खायला. तर तुम्ही एक वेळ ही रेसिपी नक्की करून बघा मैत्रिणींनो. आता आपण बटाटा वड्याची तयारी करतोय. तेल गरम करून झाले. आता हे शिंगाड्याचं पीठ घेतलंय आपण. यामध्ये आपण आता जिरा पावडर घालणार आहोत, चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि आपण लाल तिखटही घालतो याच्यामध्ये चवीपुरतं, तुमच्या आवडीनुसार घाला. आणि हे छान थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करायचं. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, मीडियम आपण त्याला ठेवणार आहोत. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हे बटाटे वडे खूप आवडतील मैत्रिणींनो, कारण हे छान होतात. आता हे आपल्याला बाइंड याची बाइंडिंग व्यवस्थित झाली पाहिजे, आपला वडा छान कोट झाला पाहिजे, म्हणून आपण याला मीडियममध्ये ठेवलं आहे.
आता आपण मिरच्या बघू. आता ह्या दोन मिरच्या आपण याच बॅटरमध्ये आपण मिरचे पण करून घेणार आहोत, मिरचीचे भजे उपवासाचे. एकाच बॅटरमध्ये आपल्या दोन रेसिपी होत आहे. तर बटाटे आपण ऑलरेडी शिजवून घेतले आणि त्याची पेस्ट बाजू बाजूला बनवून ठेवलेली आहे. तर आता ह्या मिरच्या कट करून झाल्यावर याच्यामध्ये मीठ भरायचं, आतमध्ये व्यवस्थित मीठ भरून घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागतात. जेव्हा आपण खातो का त्या बाईटमध्ये आपल्याला तिखट नाही लागणार, थोडं मीठ असल्यामुळं ते टेस्ट छान येते आतमधून. आता हे भरून झालं तर आता आपण बटाटे वडे तळायला घेऊ. आपण आता हे बटाटे वडे असे गोल गोल करून छान वडे बनवून घेतले. आता हे बॅटरमध्ये डीप करू आणि कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आपण हे वडे सोडू. तर हे छान बटाटे वडे आपण या बॅटरमध्ये घालून त्याला छान व्यवस्थित कोट करून घ्यायचे सर्व बाजूने आणि ते छान आता आपण कढईमध्ये तळायला सोडू. तर हा आपला बटाटा वडा एक तयार झाला. अजून एक बटाटा वडा आपण यामध्ये सोडू आणि याला छान फ्राय करू. तर हे बटाटे वडे फ्राय करताना लगेच त्याला आपण पलटवायचं नाही, त्याला छान फ्राय होऊ द्यायचं एक साईडला आणि वरतून आपण झाऱ्याने त्याला तेल वरतून त्यावर टाकत राहायचं, म्हणजे सर्व बाजूनी ते छान तळले जातात आतमध्ये आतपर्यंत आणि छान क्रिस्पी क्रिस्पी पण होतात वरतून कोटिंग. तर ह्या पद्धतीने छान तळून घ्यायचे. आता आपले बटाटे वडे तळून झाले छान. आपण आता हे काढून घेऊ आणि आता यामध्ये आपण मिरची तळायला ठेवू. तर आपण मिरची कट करून घेतली आहे, ती आता आपण बॅटरमध्ये डीप करू. तर ही मिरची आपण आता बॅटरमध्ये टाकतोय. मिरचीला पण आपण छान कोटिंग करून घ्यायची व्यवस्थित सर्व बाजूनी आणि ती आता आपण कढईमध्ये सोडू. तर अशा प्रकारे आपण दोन्ही मिरच्या व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेऊ. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला छान तळून घेऊ. मिरची तळताना सुद्धा आपण सर्व बाजूनी झाऱ्याने तेल त्याच्यावर सोडू, म्हणजे सर्व व्यवस्थित तळले जाईल आणि मिरची आपली छान व्यवस्थित तळून होईल. तर आपली ही मिरची एकदम मीडियम फ्लेमवर आपण तळून घेणार आहोत. आपले भजे रेडी झाले आहेत. आता यानंतर आपण काशीफळाचं सूप बघणार आहोत. तर काशीफळ आपण उकडून घेतले होते छान.
ते सॉफ्ट झाले आहेत. आता यामधलं आपण पाणी बाजूला काढून याची आता छान प्युरी बनवून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या रेसिपी कशा वाटत आहेत, तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा पण आपल्या चॅनलवर नवीन रेसिपी आपण टाकू तेव्हा सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला आपल्या नवीन रेसिपी बघता येतील. तर आपण आता हे सर्व काशीफळ मिक्सरच्या भांड्यामध्ये छान पुरी करायसाठी काढून घेऊ. पाणी टाकायचं नाही त्याच्यामध्ये, तसंच ते छान सॉफ्ट असं आपण प्युरी बनवून घ्यायची. आणि सोबतच आता आपण कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपण तूप घालू एक चमचा. एक चमचा तूप घातल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन चमचे शिंगाड्याचं पीठ घालायचं आहे. आता शिंगाड्याचं पीठ घातलं की आपण त्याला छान असं भाजून घेऊ. खूप आपल्याला त्याला कलर चेंज होईपर्यंत भाजायची गरज नाही, फक्त छान वास येतो तोपर्यंत त्याला भाजायचं. ते भाजून झालं की त्याच्यामध्ये जिरापूड घालायचं आणि जिरापूड पण थोडा वेळ भाजून झाले की आपण यामध्ये जी प्युरी बनवली काशीफळाची ती यामध्ये घालू. तोपर्यंत मैत्रिणींनो, तुम्ही आपलं चॅनल कुठून बघताय, कुठल्या गावातून बघताय, कुठल्या शहरातून बघताय ते कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे मलाही कळेल की आपलं चॅनल कुठपर्यंत पोचलं आहे. आता आपण ही पेस्ट छान भाजून घेतली आहे. आता यामध्ये आपण प्युरी घालू. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काशीफळ उकडताना मीठ घातलं आहे तर त्या अंदाजानेच आपण आता सूपमध्ये मीठ घालायचं आहे. आपण जे पाणी काशीफळ उकडताना घातलं होतं ते पण आपण बाजूला काढून ठेवलं आहे, ते पण यामध्ये आता ॲड करू. आणि सोबत वरतून तुम्हाला एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं असेल तर त्यासाठी एकदा सूप किती पातळ आहे, किती घट्ट आहे ते बघून आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं. आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे मिक्स झालं की याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घालून झालं की त्याच्यामध्ये आपण जिरापूड घालणार आहोत आणि त्यानंतर आपण आपल्या उपवासाच्या चपातीची तयारी करू. आता मीठ घातले आपण, आता याच्यामध्ये आपण जिरापूड घालून देऊ. चेक करायचं छान आणि त्याला हलवत राहायचं मध्ये मध्ये. आपल्या ह्या रेसिपी उपवासाच्या आहेत, छान आहेत, तुम्हाला आवडल्या असाल तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला या उपवासाच्या रेसिपी कशा वाटल्या मला नक्की कळवा.
आपण आता याला छान उकळी आणून घेऊ. मैत्रिणींनो, तुम्हाला अशा रेसिपी हव्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, म्हणजे आपण नंतरच्या येणाऱ्या उपवासासाठी पण वेगवेगळ्या छान हेल्दी अशा रेसिपी घेऊन येऊ. तुम्हाला यामधली रेसिपी कुठली जास्त आवडली असेल ती पण मला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही कुठली रेसिपी यामधली करून बघितली तेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला यामधली कुठली रेसिपी आवडली आणि तुम्ही कुठली रेसिपी केली. मैत्रिणींनो, अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि लाईक आणि शेअर पण करत राहा. तर आपला आता सूप तयार झाला आहे. यानंतर आता आपण पोळी करायला घेऊ, चपाती करायला घेऊ. तर त्यासाठी आपण शिंगाड्याचं पीठ घेऊ बाउलमध्ये. तर शिंगाड्याचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ असं घेऊ. तर याचं काही प्रमाण नाही आहे निश्चित असं, आपण कमी जास्त कुठलंही पीठ कमी आणि कुठलं पीठ जास्त असंही घेऊ शकतो. आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ते भिजवा भिजवायचं आणि ते भिजवून छान मळून घ्यायचं. आपण जसं कणिक मळतो पोळीची तसंच त्याला मळून घ्यायचं. आणि हे राजगिरा आणि शिंगाडा हेल्थसाठी खूप चांगले असतात. तर तुम्ही ह्या पोळ्या पण एक वेळ बघून बघा, करून बघाल आणि मला कमेंटमध्ये कळवाल तुम्हाला ह्या पोळ्या कशा वाटल्या. आपण रेग्युलर कणिक भिजवतो त्याच पद्धतीने हे कणिक भिजवायचं आहे. आणि तुम्ही उपवासालाच खाल्लं पाहिजे असं काही नाही, कारण हे हेल्दी असल्यामुळं तुम्ही मुलांनाही करून द्यायचं कधीतरी, कारण सगळं सर्व प प्रकारचे पिठं खाल्ल्या गेले पाहिजे स तर त्याच्यासाठी आपण राजगिरा आणि शिंगाड्याचं पीठ हे हेल्दी पीठ असतात. तर आता हे आपण छान मळून घेतलं आहे तेल टाकून. आता याची आपण चपाती लाटू. तर मी ही तेल लावून छान चपाती लाटली आहे, तुम्ही याचे फुलकेही करू शकता, पण तेल लावून चपाती जर केली तर ती जास्त वेळ सॉफ्ट राहते, नरम राहते. म्हणून मी ही छान अशी पुरची चार पदराची आपण पोळी बनवून घेतोय. तर आपण ही पोळी लाटून घेऊ आणि बाजूला तवा गरम करायला ठेवला आहे. तो तवा गरम झाला की आपण त्याच्यावर पोळी शेकून घेऊ आणि आपली छान नवरात्राची उपवासाची थाळी आपली रेडी होते. मग तर रेग्युलर पद्धतीनेच आपण जशी पोळी लाटतो तशाच पद्धतीने आता ही पोळी लाटून घ्यायची छान गोल अशी. आता आपली पोळी लाटून झाली आहे. आता हिला तव्यावर शेकून घेऊ. तव्यावर शेकताना आपण जशी पोळी शेकतो तशीच आपली पोळी छान फुलते सुद्धा. पण ते त्याला आपण भाजत असताना तूप किंवा तेल लावायचं वरतून, ते अजून छान सॉफ्ट राहते खूप वेळ.
आपली पोळी आता भाजतीये. तर बघा, आपली पोळी छान फुलली आता. वरतून त्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्या. आणि यानंतर आता आपण आपली नवरात्राची उपवासाची थाळी तयार करू. तर ही आपली आता उपवासाची थाळी रेडी झाली. यामध्ये मलाई पनीर, काशीफळ, कोशिंबीर, पोळी आणि वडा आणि भजी आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.